नमस्कार, मी युक्ता शिखरे, Ira Shikhare व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमच्याकडे बेसनचे लाडू बनत आहे गणपतीसाठी. आज बेसनचे लाडू आणि डेकोरेशनचं काम करणार आहोत. यावर्षी आमचं डेकोरेशन कसं असणार आहे हे पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बेसनचा लाडू करायचा म्हणजे त्याला खूप मेहनत लागते, कारण ते सारखं हलवत राहावं लागतं. असंच ठेवलं तर ते जळून जाणार. म्हणूनच आम्ही गॅसच्या वरती पहिला आधी तवा ठेवला आहे, मग त्याच्यावर टोप ठेवला आहे, नाहीतर ते पटकन जळून जाईल. थोडासा रवा पण टाकला भाजून, साखर, वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स पण टाकले. मग सगळं व्यवस्थित मिक्स करून थोडं थोडं तूप घालून त्याला छान वळायचं. सगळं मिक्स झालं आहे, तूप पण टाकलं आहे आणि आता लाडू बांधायला घेतलेत. ताई जीजू पण आले आहेत आमचे आणि सगळे एकत्र घरी आले तर आमच्याकडे मस्ती होतेच आणि आता मस्ती करत करत लाडू बांधणार. लाडू सगळे करून झाले आहेत आणि आता तयारी चालू आहे डेकोरेशनची. आता स्टेज बांधतायत. स्टेज बांधायला आले आहेत विक्की जीजू आणि उमेश भाऊजी. टेबल लावायला जरा वेळ जातो, कारण ते खूप कन्फ्युजिंग आहे. थोडं त्याचं अँगल वगैरे व्यवस्थित बघून लावावं लागतो. माझी पिल्लू पण मदत करते स्टेज लावायला. टेबल पूर्ण बांधून झालं आहे आणि थोडीफार साफसफाई राहिलेली हॉलची, ती आता करून घेते. आता टेबल डेकोरेट करायला घेतलं आहे.
आमचं दरवर्षी असं सिम्पल डेकोरेशन असतं, कारण आमच्याकडे गौरी पण असतात, म्हणून आम्हाला जास्त काय डेकोरेट करता येत नाही. आणि असं सिम्पल आणि सोबर डेकोरेशन खूप छान वाटतं. ऑलमोस्ट डेकोरेशन झालं आहे आणि आता भूक लागली म्हणून वडापाव खातो आहे. हे सिम्पल असे गजरे होते म्हणून त्याला खालती छोटी छोटी रेड फुलं लावली, त्याच्याने इतका लुक भारी आला ना. एंड फॉर the day. आता भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.